Radhanagari परिसर शुद्ध हवा, शुद्ध पाणी आणि एकूणच नैसर्गिक जीवनमानाचा आनंद. मात्र हा नैसर्गिक ठेवा जितका हवा हवासा वाटतो तितकाच तो दुर्गमही आहे. दुर्गमानवाडपासून वरच्या डोंगरी भागात नाना पाटीलवाडी, संतू पाटीलवाडी आणि चाफेवाडी या तीन वस्तीमध्ये राहणारे लोक निसर्गाशी झुंज देऊन आपल्या आयुष्याच्या कथा व्यथा साकारत होते.
पहिले सुरुवातीला इथं आमच्या गावात कसं होतं, पाटान पाणी आणि ते पाटान पाणी आणि ते त्यामुळं पाटान पाणी पुरं पुढं पुरत नव्हतं. त्या सारणीला सगळं वाटेलाच पाणी मुरायचं. येईल तेवढं प्रत्येकाला असं 6-6 तास होतं ते मुरायचं.
ही कर्मकहाणी इथल्या लोकांनी माननीय अभिजित तायशेटे साहेबांच्या कानी घातली.
पूर्वी या गावात आजोबांच्या काळापासून डोंगरातून पाणी येत होतं. त्या पाण्याचा वापर काही होत नव्हता. डोंगरातून पावसाळ्याला पाणी येत होतं. ते पाणी पाटाने येत असल्यामुळे वाटत झिरपायचं. मग ते पाण्याचा वापर म्हणजे काय, फक्त भात पिकासाठी होत होता.
जिल्हा परिषद शिक्षण आणि अर्थ समिती सभापतीपदी कार्यरत असताना तायशेटे साहेबांनी या कामी गांभीर्यानं लक्ष घातलं आणि डोंगरातून वाहत येणाऱ्या या पाण्याला पाईपलाईनचा आधार दिला. आता तेच पाणी गतीनं आणि मुबलक स्वरूपात येऊ लागलं.
तायशेटे साहेबांनी आम्हाला जी स्कीम काढून दिली सायपल घालून, त्याच्यावर आता आमचं म्हणजे पीक वाढायला लागले. म्हणजे कोण 5 काडी तर तिथं 10 होतोय, 7 होतोय, त्याच्या त्याच्या कसोटीच्या ह्याच्यावर. मग आता ते चांगली आम्हाला सोय करून दिली आणि आता आमची प्रगती चांगली आहे.
इथं अभिजित तायशेटे नावाच्या एका भगीरथानं ही गंगा बळीराजासाठी आणली हे आम्ही पाहिलंय.
अभिजित साहेबांच्या या स्कीममुळे गावची जी कोरडवाहू जमीन होती ती आता हिरवीगार पूर्णपणे झालेली आहे आणि पूर्णपणे या गावचा फायदा झालेला आहे या स्कीममुळे.
माननीय अभिजित तायशेटे साहेबांच्या अभ्यासू दूरदृष्टीनं या परिसराचा कायापालट होतोय.
हो करी विचार साऱ्यांचा विश्वास जनतेचा आपला माणूस हक्काचा, स्वाभिमान राधानगरीचा.